याच्यामध्ये म्हटलेलं आहे, ज्या ज्या नोंदी मिळाल्या त्याच्या रक्ताच्या नातेवाईकांना संबंधित दाखले देण्याबाबत, बरोबर आहे.
नका ना करू. हम्म, हम्म.
आता माझं मिळालं तर माझ्या रक्ताच्या नात्यांना मिळेलच ना, बरोबर आहे. आता माझी बायको माझी बायको माझ्या रक्तातली नाही आहे, एक लक्षात
हम्म.
हा,
ठेवा,
हा.
ती सोयरे आहे ती ती सोयरे आहे ती.
माझी बायको रक्तातली नाही आहे. हां, नाही नाही म्हणजे रक्ताची ती नाही का, ती माझ्या नवऱ्यामुळे बायकोला पण मिळत नाही काही. विमल मुंदडाच्या केसमध्ये खूप वर्ष फिरले ते, पण विमल मुंदडाचं नाव तिने मराठीच लागले, पण ती एस सी
हो हो.
हम्म, हम्म,
होती. पण सुप्रीम कोर्टाने ते खूप खूप मेहनत केल्यावर, खूप वकील लावले, ते नाकारलं की असं आपल्याकडे कुठे अलाउड नाही,
होत नाही.
हम्म.
तुम्हाला मिळणार तुमच्या मुलांना, कारण तिच्या मुलांनी केलं होतं की आम्हाला आईच्या नावावर द्या म्हणून, नाही झालं ते.
आता हे आयोगाचे अध्यक्ष पण होते, तुम्ही पण होते, करता येते म्हणून शब्द घेतला.
ते हो हो रक्ताचे नाते म्हणजे असं
रक्ताचे नाते
ते पण सगळे सोयरे म्हणतो आपण, महिला सोडून द्या, महिला डोक्यात नका ठेवू.
महिलेला महिलेला नाही म्हटलेलं ना. आता आता बायको पण आपली सगळीच आहे ना, पण तिला नाही चालत, महिला देता येत नाही ना.
आणि मग मग ते मला सरसकट शब्द तुम्ही काढायला लावलाय ना.
आणि हा देशामध्ये कुठेच नाही आहे.
नाही नाही नाही. कसं कसं एक थोडी बहुत त्याच्यामध्ये वस्तुस्थिती आहे ती आपण समजून घेतली पाहिजे.
आम्ही फक्त इथं गुतलोय,
कुठे? हो ना,
रक्तसंबंधातच आपण
स्पष्ट
बरोबर आहे.
देतो.
करा म्हणतोय आम्ही इथं.
सगळे सोयरे म्हणजे ज्याचा दाखला आहे त्याचे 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 म्हणजे काय, तर त्याचे चुलते, त्याचा भाऊ, त्याचा पुतण्या, त्याची पुतणी, त्याची मुलगी, त्याची स्वतःच्या रक्तातली.
हम्म. हम्म.
हम्म.
बायको रक्तातली नाही. तर बायकोचं समजा जर असेल तिच्या देता येणार, तिकडच्या सासरच्या लोकांना देता येणार.
बायको रक्तातली येत नाही.
म्हणजे मला सापडलं म्हणून मी माझ्या सासरच्या लोकांनी म्हणायचं की हे रक्तातले, असं नाही होत.
ए, आता माझ्यावरच घेतो आता. हं. माझी नोंदणी झाली,
हो.
माझ्या सगळ्यांना मिळणार,
हम्म.
हो,
माझ्या बरं, माझ्या आत्याला मिळणार का?
सगळ्यांना म्हणजे तुम्हाला काय अपेक्षित आहे सांगा.
का नाही.
कोणाला? हो.
आत्याला मिळणार
माझ्या माम माझ्या मामाला मिळणार का?
हो. कोणाला?
नाही.
नाही.
मग
मामाला नाही, आतेला
नाही
आम्हाला आई
मिळणार,
म्हणतो ना मी, सांगतो ना.
आईच्या हां बरोबर आहे.
मावशीला मिळणार नाही,
नाही
मावशीला नाही, आतेला मिळणार,
नाही.
नाही
मग सगळे सोयरे आमचे कोण?
नाही, तुम्हाला मिळणार, तुमच्या भावाला मिळणार,
मला मिळणार, भावाला
हो ना
तुमच्या चुलत्यांना मिळणार, तुमच्या मुलाला
मिळणार, आतेला मिळणार.
भाऊ, भाऊ ते ते पहिलेच याच्यात आलं, ते पहिलेच याच्यात आलं, पहिलेच याच्यात आलं.
मिळणार, तुमच्या मुलीला मिळणार. हो, नाही पण हा नियम हाच आहे ना आधीपासून, नियम हाच आहे आधीपासून, आणि हा सगळ्या जातींसाठी आहे, मग आपलं फक्त ओबीसी साठी नाही आहे.
नाही मग मी तुम्ही नाही म्हणत, मी नाही म्हणत, पण सरसकटला शब्द पर्याय तुम्हीच घेतला,
नाही नाही हां नाही, सरसकट आपण असं
त्याच्यामध्ये लक्षात काय झालं?
पर्याय घेतला.
याच्यामध्ये रक्तनातं म्हटलं ते बरोबरच आहे, पण असं तुम्ही म्हणाल की बाबा बायकोचे घरचे नातेवाईक आहेत त्यांना घेतं, असं कुठेच नियमात
हा, रक्तनातं म्हटलं नाही
सगळे सोयरे मग कोण?
नाही ना. हे तर
त्याच्यामध्ये. रक्तसंबंधित म्हणजे कसं होतं की जसं भाऊने आता सांगितलं की लग्न झाल्यानंतर माझ्याकडचे सगळे जे नातेवाईक आहेत, तिकडे तुम्ही आते म्हटले, आतेची मुलं आली, त्याच्यानंतर ती मुलं मुलांची मुलं, ही वंशावळ जी आहे रक्तसंबंध हे होतात. ते आता मगाशी मंगेशने सांगितलं, बच्चूभाऊशी पण आता मगाशी झालं की इंटरकास्ट जर झालं तर जी पुरुषाची जात आहे ती महिलेला लागत, बरोबर भाऊ?
हो. लागते.
नाही लागत, नाही लागत.
आणि हे फक्त कसं आपल्यापुरतं नाही आहे, आपल्यापुरतं नाही
हा महिलेला नाहीच आहे आपल्याकडे ना.
पण मग तुम्ही त्या दिवशी म्हणले का तर नाही म्हणले.
तुमचा असा विषय झाला नसेल महिलेला लावा म्हणून तो.
नाही, रक्तसंबंधातलंच झालं.
अहो रक्ताचे सगळे सोयरे, विषय झाला का नाही झाला?
हो, रक्ताचे बरोबर.
सगळे सोयरे रक्ताचे, मग आमच्या रक्ताचे सगळे सोयरे ते आहेत ना, हे मामा आहेत, आता यांना देणार नाहीत का?
हां हां कोण कोण ते रक्ताचे नाही आहे, ते तुमच्या आईचे भाऊ आहेत, ते रक्ताचे
आणि त्याच्यामध्ये काल आपण
हो पण अहो आमच्या
नाही आहेत.
रक्ताच्या वडिलां
रक्त म्हणजे आपल्या वडिलांच्या रक्तातले नाही, ते ते रक्ताचे मध्ये कुठेच मोडत नाही,
हिंदू परंपरा काय सांगते, कायदा नसेल सांगत. अहो तुमचा कायदा नसेल सांगत, पण हिंदू परंपरा काय
अगदी अगदी
ते रक्तामध्ये मोडत नाही ना,
सांगते, हे आमच्या रक्ताचे.
परंपरा बरोबर आहे, पण शेवटी ते कायदा कायदा
ते रक्ताचे मोडतच नाही.
कायदेशीर.
कायदेशीर कायद्यात कुठेच नाही
कायद्यातून गेलं पाहिजे.
मी सरसकटला ते शब्द घेतलेला.
ते.
भाऊ तुम्हाला हे मान्य करायला लागेल, यांनी सरसकट.
देशातल्या नाही नाही देशातल्या कायद्यात ते नाहीये.
धरला मला म्हणजे उघडच बोलतो, सरसकट शब्द नको म्हणे, तर त्याला पर्याय तुम्ही ते शब्द घेतला, मागेल त्या मराठी.
हम्म, हम्म. असेल तुमचं काय त्याला मला माहित. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा,
आता काय करायचं?
पण आहेच ना त्याच्यामध्ये तो नोंदी मिळालेला प्रत्येक मराठा आहेच ना ते, त्याच्याबद्दल प्रश्नच नाही ना.
नोंदी ज्यांच्या सापडतील. हा,
नोंद नसली तरी ही मागेल त्या मराठ्याला या नोंदीवर
नाही, मिळणारच ना,
कोणत्या रक्तनात्यातल्या?
ठरलेलं आहे का नाही?
हे बघा, या नोंदींच्या आधारे असं लिहिलंय आपण.
रक्तदानाच्या प्रत्येकाला मिळणार ना. हा
नोंदी ज्यांच्या सापडतील त्यांच्या आधारे
हा, त्याच्यात क्लिअर लिहिलं नोंदीच्या
हा बरोबर आहे,
काय
क्लिअर लिहिले ना आपण.
आधारे रक्तातल्या
काय
ज्यांच्या नोंदी सापडतील
नातेवाईकांना.
हम्म
त्यांच्या रक्तमासाच्या नातेवा आधारे रक्ताचे संबंधित असं लिहिलंय.
गोलमोल फिरू नका सर.
नाही बघा ना, लिहिलंय ना.
ऐका ऐका, नाही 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 लिहायचं नाही. आपलं लिहिलेलं चार शब्द आहेत, एक बी नाही लिहिलं.
हम्म,
पहिला आहे ज्याची नोंद सापडून त्याच्या सगळ्या परिवाराला, दुसरं आहे संबंधित नातेवाईकाला,
बरोबर.
हम्म, हम्म.
तिसरं आहे रक्ताच्या सगळ्या सोयऱ्याला,
बरोबर.
हा, हम्म.
तिसरं आहे चौथं आहे मागेल त्या मराठा. सरसकटला शब्द घेतलेला आहे तुम्ही, नोंद नसेल तर त्या नोंदीच्या आधारावर मग ते विचारा त्यांना, सांगा.
आता मागेल त्याला म्हटल्यावर तर मग मग काही राहतं नाही, मग सरसकटच झालं ते. असं कसं होईल मागेल त्याला म्हटल्यावर?
बरं जाऊ द्या, मी माग
हे मागेल त्याला जे म्हणलंय ना, हे न्यायमूर्ती शिंदे समितीच्या ज्या नोंदी सापडतील त्याला खालून शब्द घेतलाय
मराठा सर्वे सर्व मराठा समाजाचा सर्वे करून रक्तमासाचे तसेच नोंदीच्या आधारे सरसकट शब्दाऐवजी मागेल त्याला प्रमाणपत्र.
या नोंदीच्या आधारे.
बरोबर
हा त्या नोंदीच्या आधारे.
तर इथं म्हटलं सिने राज्यासाठी हो
त्याच नोंदीच्या आधारे
हा,
संपूर्ण महाराष्ट्र
म्हणला मग मी
त्याच नोंदीच्या आधारे
राज्याचा सर्वे करून मराठा समाजाला सर्वे करून रक्तमासाचे नाते व त्या नोंदीच्या आधारे हां
हो.
मागेल त्याला प्रमाणपत्र नोंदीच्या आधारे,
मागेल त्याला द्या. रक्ताच्या रक्तमासाच्या आधारेच म्हटलेलं.
त्याच नोंदीच्या आधारे माझ्या माझ्या नोंदीच्या आधारावर तुम्ही सुद्धा मागायचं तुम्ही.
हां, कोणी कसं
मग आता तेच ठर तेच सांगितलं ना, मागेल त्या मराठ्याला. अहो तुम्हीच लिहून घेतले, असं नाही ना.
नाही
हे का मी मी माझ्या मनात नाही बोलत, आता नाही लिहिलं.
नाही नाही, पण हे त्यात तेच म्हटलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या सर्वे करून मराठा समाजाचा सर्वे करून रक्तमासाचे नाते.
भाऊ मी तुम्हाला आणखीन अंधारात सांगतो की हे असं ठरलंय की सरसकट शब्द नको, या नोंदीच्या आधारे मागेल त्याला देऊ, मागेल त्याला देऊ.
हां, हो, हम्म हम्म
आता मी मागवतोय, मी नोंद नाही, आता काय करणार तुम्ही?
हम्म हम्म.
माझी नोंद नाही, आता मागेल त्याला.
हां, मग नाही, तुमची नोंदणी तुमच्या वडिलाची असेल तुम्हाला मिळेल, तुमच्या काकाची असेल तुम्हाला मिळेल, एक सांगतो मी आता.
आता नाही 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 माझी नोंदच नाही आहे, तुमचीच आहे.
हां, हम्म हम्म.
मी मागणार आहे आता तुमच्या आधाराने, तुम्ही देणार का नाही मला मग?
नाही,
आणि मग इथं हा कस काय म्हणला,
असं कसं काय म्हणजे मग तो सगळ्यांना सरसकट झालं ते, सरसकट सगळ्यांना झालं ते,
नाही
हा कस काय म्हणला
मग तुम्ही म्हणाल सगळ्यांना देऊन टाका, असा शब्द नाही होणार
नाही नाही ह्या परत
है ना? मग पण मी काय करू त्याला?
त्याचा, असा तर अर्थ नाही आहे. सर्वे करून सर नाही नाही महाराष्ट्र राज्याच्या राज्य सर्वे करून मराठा समाजाचा सर्वे करून
माझी चूक दाखवा, मी त्याला काय करू?
हा
रक्तामासाचे नाते ज्याच्या नोंदीच्या आधारे मिळतील त्याला सरसकट शब्दाऐवजी मागेल त्याला.
मागेल त्याला
त्या नोंदीच्या आधारे, नोंदी असेल तर
आता नोंदी असेल त्याला
नोंदी असेल त्याला तुमची नोंदी मागेल त्या मराठ्याला म्हणजे मी माझी नाही आहे. अहो असं कसं मी नाही लिहिलं हे काय सोडून, अहो भाऊ हे सोडून द्या, हे सोडून द्या.
मग मग तर मग तर आरक्षणाची गरज होती, मग सगळ्यांना मिळून जाईल ते.
तुम्ही आज म्हणजे नाही उद्या नाही असं कुठं आहे का?
बरोबर. हो, हां, हो.
माणूस म्हणून बोला, मी नाही लिहिलंय आता, हे तुम्हीच लिहिलेले, त्याला मी काय करू?
पण याच्यामध्ये असं लिहिलंय सर्वे करून रक्तामासाचे नाते या नोंदीच्या आधारे.
कर सर नोंदीच्या आधारे.
हा
हे बघा, या नोंदीच्या आधारे मागेल त्याला.
या म्हणजे मिळालेलं
हा नोंदीच्या
हं, हो,
हा, त्या
आधारे.
मिळालेलं
त्यांनाच मिळणार.
हा, त्या नोंदीच्या आधारे.
त्या मिळालेल्या
हां हां
हा
अहो मागेल त्याला मग नोंद मिळाली त्याला मागायचं काय गरज, असं काय बोलतो?
हां हां. काय नाही नाही, नातेवाईकांना त्याच्या समजा तुमचं मिळालं तर चुलत्या घेऊ शकतो, नातेवाईक तुमचा रक्तमास नातेवाईक कोणी घेऊ शकतो.
नातेवाईक नाही, ही चौथा शब्द सांगितला मी तुम्हाला आता. नाही ते ते झाले तीन शब्द, आता ही चौथा वेगळा आहे, तो तुम्हाला सांगितलं रिफरन्स दिले.
हम्म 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 हम्म.
त्या नोंदीच्या आधारे त्या येते या नाही, त्या नोंदीच्या आधारे मागेल त्याला, म्हणजे तुम्ही ये, तुम्हाला मिळाली, माझी नोंद नाही आहे, मी तुमच्या नोंदीच्या आधारे मागणार आहे, देणार का तुम्ही मला?
हम्म. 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 पण इथे त्या नोंदीच्या आधारे आहे ना, तुमच्या तुम्हीच दिलेलं बघा, त्या नोंदीच्या आधारे मागेल त्याला.
तुम्ही मला देणार का नाही?
नोंदीच्या आधारे म्हणजे काय, ज्याची नोंद आहे त्याला त्याचा मागेल त्याला मिळतं.
नाही नाही, तुमची नोंद मिळाली, माझी नाही मिळाली, मी मागणार ह्या नोंदीच्या आधारे मराठा.
मग मग हम्म. हम्म. असं कसं करते तुम्ही पाटील, तुम्ही पाटील, हा तुमची नोंद आहे की मग मला पण द्या, मग संपला विषय.
आणि मग ते तुमच्या समोर लिहिलेलं.
मग असं
असं नाही ना
अहो तुम्हीच होते लिहायला ना, असं तुम्ही नाही म्हणलं कसं जमन?
कसं कडे समजून
मला जे
म्हणजे मी तर नव्हतो, हा, नाही तर मी त्याशी सांगितलं
हे तर नव्हते बी.
नाही ना, मी सांगतो जे लिहिलेलं आहे
असतं बाबा हे असं होणं नाही आहे.
चार शब्द आहेत, चार.
हम्म.
पहिला आहे नोंद सापडली
हम्म. हम्म.
त्याच्या सगळ्या परिवाराला, सर्व परिवार असा शब्द.
हम्म. हम्म.
नोंद मिळाली, दुसरा आहे शब्द संबंधित नातेवाईकाला.
बरोबर. हम्म. हम्म.
तिसरा शब्द आहे सरसकट ऐवजी दिलेली ही तीन शब्द आहेत.
हम्म. हम्म.
तिसरा शब्द आहे सर्व रक्ताचे सगळे सोयरे, सगळे सोयरे तिसरा शब्द आहे.
हम्म. बरोबर. बरोबर.
आणि चौथा आहे त्या नोंदीच्या आधारे मागेल त्या मराठा समाजाला.
हम्म. हम्म.
मग मग नाहीये, मी तुमच्या नोंदीवर मागणार.
नोंद नोंदीच्या आधारे. पण असं असं कोणाचं कसं काय मागता येईल कोणालाही?
नोंदीच्या आधारे
मग आता ह्या आकाश काय म्हणले?
आता आता हा कोणी म्हणेल हा ओबीसी म्हणून मला द्या,
नाही ना, नोंदीच्या आधारे मागणार असेल देणारच
मग आता तुमची नोंद मी आहे ना, त्या नोंदीच्या आधारे नाही,
तू मला देऊन टाका, तुम्ही असं म्हणाल का मला देऊन टाकायच्या आधारावर? असं नाही करता येत ना, असं नाही होत.
माझ म्हणजे माझी जर नोंद
मागेल त्या मराठ्याला.
मग तर मग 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 राहिलं काय शिल्लक?
असेल.
चार शब्द घेतलेले तुम्ही.